नमस्कार मित्रांनो, युवा आवाज लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आताची महत्त्वाची बातमी.
आपल्या तालुक्यामध्ये एकही अधिकृत असं वीटभट्टी मालक किंवा चालक नाही आहेत. एकूण आपल्या तालुक्यामध्ये 70 असे वीटभट्टी चालक आहेत जे अनधिकृतरित्या आपल्याकडे वीटभट्ट्या चालवत आहेत. तर सर्वांचे पंचनामे आमच्याकडे प्राप्त आहे, सर्वांना नोटीस इश्यू झालेली आहे. तरी आपल्या आतापर्यंत 51 वीटभट्टी मालकांनी आपल्याकडे चलनाद्वारे जी काही दंडाची रक्कम आहे ती भरलेली आहे. तर अजून 19 असे वीटभट्टी मालक आहेत, त्यांनी कोणत्याही प्रकारचा चलनाद्वारे आपल्याकडे दंडाचा भरणा केलेला नाहीये. त्यांना मी असं आवाहन करेल की त्यांनी लवकरात लवकर जी काही त्यांच्यावर दंडाची रक्कम आकारण्यात आलेली आहे ती भरणा करावी, नाहीतर अन्यथा त्यांच्या जे जमिनीवर ते सध्या मातीचं उत्खनन करतायत त्यावरती आम्हाला बोजा दर्ज करावा लागेल. त्यामुळे अशा प्रकारची कोणतीही कार्यवाही जर त्यांना टाळायची असेल तर त्यांनी आता 3 मार्च आहे, 15 मार्च पर्यंत आमगाव येथे येऊन, आमगाव तहसील कार्यालय येथे येऊन आपल्या दंडाची रक्कम भरणा करावी.
आता वीटभट्टीधारक जेवढ्या ब्रास मातीचे दंड भरले आहे तेवढीच ब्रास माती काढतात काय? त्यामुळे मंडळ अधिकारी व तलाठी वर्ग प्रचंड अडचणीत सापडला असून नेमकी काय भूमिका घेतात याकडे तालुक्याचा लक्ष लागून आहे. तर बघूया पुढील बातमीमध्ये. मित्रांनो, भ्रष्टाचाराच्या घडामोडी बघण्याकरिता आतापर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले असेल तर चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि हो, बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. तामेश्वर पंधरे, युवा आवाज लाईव्ह न्यूज.